भगत आपल्याला या मिरवणुकांमधला जल्लोष आणि उत्साह नेमका कसा आहे ते पोहोचवतायत. जयदीप, तुम्ही कुठे आहात आणि काय वातावरण तिथलं? जयदीप सोबत पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. मुंबई आणि पुण्यामधल्या या विसर्जनाच्या मिरवणुकांमधले अपडेट्स आपण घेतोय. पुढचा एक गणपती बाळ गोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा मुंबईतला हा गणपती आणि पुण्यामधल्या या जे manache ganpati आहेत त्यांच्या अंतिम टप्प्यात आलेल्या या मिरवणुका. पुन्हा एकदा प्रयत्न करूया जयदीप सोबत बोलण्याचा. जयदीप, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तुम्ही पुण्यामध्ये नेमके कुठे आहात आणि कसा आहे पुणेकरांचा उत्साह विसर्जनाच्या वेळेचा?
यामिनी, मी सध्या आहे दगडूशेठ मंदिरामध्ये, दगडूशेठ श्रीमंत dagdusheth halwai ganpati. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो अवघ्या काही वेळामध्ये जो आहे तो दगडूशेठ गणपती जो आहे तो विसर्जनासाठी मार्गस्थ होईल. खरं तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी जे आहे ते कार्यकर्ते जमलेले आहेत आणि अवघ्या काही वेळा जो आहे तो या ठिकाणी जो आहे तो आरतीला सुरुवात होईल.
हम्म
खरं तर पाच जो आहे पाच manache ganpati जे आहे ते लक्ष्मी रस्त्याने पुढे गेलेले आहेत. कसबा जो आहे ते या ठिकाणी विसर्जन देखील झालेलं आहे.
हम्म
आणि या ठिकाणी आपण बघू शकतोय बरोबर आहे चार वाजता या ठिकाणाहून जो आहे तो dagdusheth halwai ganpati जो आहे तो विसर्जन मार्ग सोडणार आणि या ठिकाणी आता आरतीला सुरुवात होते.
बरं.
मोठं वातावरण जे आहे ते या ठिकाणी भक्तिमय वातावरणात बाप्पाला निरोप दिला जातोय. आकर्षक असा रथ देखील तयार करण्यात आलेला आहे. तसंच केरळी वाद्य या ठिकाणी आणि या ठिकाणी बघू शकता आपण आता अवघ्या काही वेळामध्ये जे आहे ते दगडूशेठ बाप्पाच्या आरतीला जो आहे तो सुरुवात होणार आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणाचं आहे ते एकंदरीत सकाळपासून वातावरण आपल्या पुण्याला मामा आपण बघू शकतो. या ठिकाणी आपण आरतीला सुरुवात झालेली आपल्याला पाहते. लाडका बाप्पा श्रीमंत dagdusheth halwai ganpati आहे ती aarti या ठिकाणी केली जाते. मोठी भक्तिमय वातावरणाची आहे ती या ठिकाणी जे आहे ती aarti केली जाते.